छोटी बिल्डिंग आहे तिथे एक. जसं आपण आतमधला गेट पाहिला ना, हा मोठा गेट आहे, तो छोटा आहे. पण त्याच्या खाली तीन पायऱ्या आहेत. दुसऱ्या पायरीवर नाव आहे ज्याने हा गड बांधला. राजांचा तो आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. 14 वर्षामध्ये गड बांधला. पैसा दिला, पैसा कमी पडला. त्याने स्वतःची जागा प्रॉपर्टी विकली. गडावरती आला, 14 वर्ष झोपड्यामध्ये राहिला, पण गड त्याने हा उभा केला. पण हा रायगड बांधून झाल्याच्या नंतर त्या व्यक्तीला राजाने विचारलं की हिरोजी, गड बांधलाय, गडाचं गॅरंटी पत्र काय? त्याने पत्र दिलं ना, पत्रामध्ये उल्लेख केला की जोपर्यंत आकाशामध्ये, तो आर्किटेक्ट राजांना म्हणतोय की राजे, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि तारे चमकतील ना, तोपर्यंत केलेल्या बांधकामाला कोणी धक्काही लावणार नाही.
खरंय.
आणि तुमच्या आज्ञेनुसार रायगडाचा मेन गेट मध्यभागी महादरवाजा बंद केलात की या गडावरून खाली पोचेल ना ते पाणी, गडाखालून गडावरती पोचेल ते हवा. कारण पाणी आणि हवेला कोण अडवतं का? असा रायगड मी बांधलेला आहे. मग राजे त्याला म्हणतात की वा हिरोजी, आता तुम्ही बोला, आमच्याकडून काय पाहिजे? त्याला मागाय भरपूर काय होतं, पण त्याच्यात राहिलं असतं का ते? म्हणून तो आर्किटेक्ट काय म्हणतो की राजे, दुसरे काहीच नको, तुम्ही ज्या ज्या वेळी दर्शनाला जाल ना, तुमचं उजवं पाऊल ज्या पायरीवरती पडेल ना, तिथे नावाची पाटील याची परवानगी.
हम्म.
त्या राजाचे 365 गड किल्ले आहेत. कधीही बघा, कोणत्याही गडावर स्वतःचं नाव नाही कोरलं. सध्या आपण काढतोय, घर माझं आहे. राजाने एवढे किल्ले जिंकले, राज्य उभं केलं, कोणत्या दगडावर नाव नाही कोरलं. पण रायगडावर नाव आहे ज्याने गड बांधला. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
हम्म.
आर्किटेक्टचं नाव त्या पाहिजे तुम्हाला आता सुद्धा पाहायला भेटेल. अहो, या राजाने त्या व्यक्तीला तिथे एक मिठी मारली. राजे म्हणतायत की वा हिरोजी, तुमच्यासारखी माणसं आम्हाला लाभली म्हणून आम्ही हे राज्य उभं केलं.
हम्म.
म्हणून तर आता आपण म्हणतोय ना, अहो अंधार फार झाला, अंधार फार झाला, पाहता एक दिवा पाहिजे. या देशाला पुन्हा एकदा हा जिजाऊंचा शिवबा घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्याविना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला.
शिवबा पाहिजे. महाराष्ट्र मातीला.
अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, त्याला आभाळाची साथ आहे. मोडेल पण वाकणार नाही ही मराठ्याची जात.
मराठ्यांची जात आहे.
भवानी मातेचा लेक होता, त्या भवानी मातेचा लेक होता, याच महाराष्ट्राचा हा राजा होता. हा झुकला नाही कोणासमोर, त्या मोगलांचा हा बाप होता. चुकेत असेल कोणी त्याला सत्याची वाट दाखवा, पण नडेत असेल कोणी त्याला मात्र मराठ्यांची जात दाखवा. रायगडावर खडे पसरले, त्या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हेच आपणा माणिक मोती दुसरी दौलत नाही. तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, अहो अंधार झाला रात्र म्हणतात. या देशामध्ये राहून राजाला जो कोणी विसरेल ना त्याला खरोखर जड्याची जात बोलतात. बोला छत्रपती शिवाजी
हम्म. शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
आता तुमच्यावरती आहे, तुम्हाला पुढे जायचं की नाही?